काय झालं?
आबा तुम्ही
तू मला मारतोय?
बाजूला सारा, बाजूला सारा म्हणतोय.
माझ्या अंगावर येतोय का?
हिला जाऊ तू नमुना ना.
अरे त्या दिवशी काय म्हणलं सांगू का बाबाला?
काय म्हणलं?
काय म्हणलं आबा?
काय म्हणला?
काय म्हणलं मला त्या दिवशी?
काय म्हणला?
वच्चे इकडे तुला एक गोष्ट सांगायची.
गोष्ट सांगायची आहे.
हा, मी म्हणलं काय रे, तर म्हणलं आपण एक डाव खेळूया का?
बर, कोणता?
तुला पहिला डाव धावला त्यात हरलीच की
अरे ऐकून घ्या आधी मी काय सांगते ती.
रडायला लागलीच, मी जमलो.
हा हा, मला म्हणतो या चल की आपण घुसळून खेळूया, घिसळून खेळूया.
काय
अहो आबा मी हिला म्हणलं चल की घुसळून घुसळून घेऊया, घुसळून घेऊया.
काय?
अहो ही दमच काय ना त्याला मी काय.
बर, कशाला दम काढ, कशाला दम काढणार रे?
I I I
काय तू खेळतोय?
I बोलते
तसंच पाहिजे तुला.
घुसळून खेळा तुला स्वस्त
हा, तुला होतंय का आता?
ना.
संपलं आता.
आम्ही कसा तर नाट करेल की, पण आता काय अहो का आम्हाला हो.
कशाला नाट करतोय? हा कामाला मार, बाकीची फालतूपणाची बडबड बंद करा आणि आपापल्या कामाला लागा.
हा हिला ताकीद द्या.
आणि एक तू एक काम कर,
याला बी ताकीद द्या.
काय करू
हा, काम आमच्या आम्हाला वाटून द्या.
हे
असं ना,
मी ह्याच्यावर काम करणार नाही.
अगं माझ्या संग काम केलं तर तू सगळं आज परत अडचण येत नाही का?
कशाला? हा
एक ध्यानात ठेवा, घरातली सगळी कामं तिने करायची आणि मळ्यातली सगळी कामं, जनावरांची पाणी पाजायची, जे काय असेल काम तू करायचा.
हा हा हो
आणि त्याला फक्त वेळच्या वेळेला सकाळी 10:30 ते 11 वाजता फक्त जेवण द्यायचं.
कळलं काय?
जर त्यांना आगाऊपणा केला तर माझ्या कानावरती घाल, मग पाहतो याचं काय आहे ते.
हा दिवस माणूस तर खाटवून उरते आणि मी ते बिन माना पाण्याच्या रानात मरतोया.
काय
सांगितलं आहे आता
हा, एक तास वेळ झाला म्हणून का मरतोयस होय लगेच?
एक तास ये दिवस मारलो तर एक तास.
हा, बाया माणसानी का घरात काम कमी असतात काय?
अगं काय करते ना?
लय बोलू नको, चल कामाला.
चल का आबा जातो
जातो आहेच ना, सांगितलेलं काम ध्यानात ठेव.
जातो की ते गेली तिच्या मागे जातो गे. नो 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 काय सांगाल ते काम करतो बघू की काय.
कशाला?
हा चला.
पण एक काम कर,
हा
आता हा गाव गाडा आम्हाला चालवून कंटाळा आलेला आहे. आता आमचे चिरंजीव प्रकाश आलेले आहेत, त्यांच्या अजून भेट झाली नाही.
हा अहो रात्रीच आलेत. हो विमानानं आले ते, विमानानं.
बरोबर.
विमान म्हणजे ते काय शाळवातनं पळतंय ते.
चार बोलतो,
आता विमान कसलं असतंय मला माहित आहे.
हवेतून जातो,
आता वर्ण नाही बारक
बारकं नाही मोठं असतं.
काय माहित आहे कोणाला.
ते आलेले आहेत तेव्हा हा सर्व गाव गाडा त्यांच्या गळ्यात कधी घालतोय आणि यातून मी कधी मुक्त होतोय असं मला झालेलं आहे.
बर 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 मी पाठवून देतो.
हा जा आणि ताबडतोब पाठव त्यांना.
हा अ प्रकाश साहेब आहे, नमस्ते.
मला नमस्कार घालतोस?
अहो मी गडे म्हणलं, तुम्ही आमचे साहेब आहे, मग काय घालू?
नमस्कार घालणार मला? अरे माझ्या मित्रासारखा आहेस तू.
असं द्या हो, तुम्ही समजता पण आम्हाला तर समजून सांग येतंय का हो?
बोल.
हा हा, तुमचे वडील बोलतात.
अरे अरे तुला खायला आणलं होतं ते खाल्लंस का?
काय बाबली शेंगा काय मला खायला आणलंय?
अरे प्रेमानं तुला पेढे आणले, पेढे.
हा, अरे वा वा वा, छान छान छान, चांगला आहे.
कशाला बोलवलंस?
आबा बोलवते.
अरे आत्ता कुठे कटाळून आलो तो.
जा ना आता, वडील बोलत म्हटलं असं ऐक ना आमचं काम, मग ते सांगतोय मी.
अरे आमचे वडीलच आहेत ते. ठीक आहे.
ते काय जाओ, काय म्हणतात बाबा.
आबासाहेब नमस्कार.
मुलगा.
बोला आबासाहेब,
प्रकाश,
एवढ्या तातडीने कशा पाय बोलून?
ज्या वेळेला बापाची चप्पल मुलाच्या पायाला येते, वडिलाचा शर्ट मुलाच्या अंगात बसला जातो, त्यावेळेस तो मुलगा राहत नाही, तो प्रौढ झालेला असतो, बापाच्या बरोबरीला आलेला असतो.
बर, बरोबर.
त्यावेळेला आशीर्वाद घेतलास, आमच्या मनाला समाधान वाटलं, तरी सुद्धा मला गळा भेट घ्यावी अशी वाटते.
या.
कारण
हो बाबासाहेब, मी तुमचा मुलगाच आहे.
बरोबर आहे,
मग गळा भेटले काय, दर्शन घेतलं काय?
आमचं अंतःकरण कसं भरून आलं.
असं?
लहानपणी तुमची आई तुम्हाला सोडून देवाघरी निघून गेली.
हो
त्या वेळेपासून आईच्या आणि वडिलाची माया देऊन आम्ही सांभाळ केला, लहानाचं मोठं केलं आणि शिक्षणासाठी आपल्याला आम्ही बाहेर देशी ठेवलं होतं.
बरोबर आहे. होय
तुमचं शिक्षण आता परिपूर्ण झालं आहे ना?
बाबासाहेब, शिक्षण पूर्ण झालं, सगळं झालं. आणि आता गावात तुम्ही जे व्यवसाय करत होता तोच व्यवसाय मी करतो आहे.
बरोबर. आणि ही सूचना देण्यासाठी आम्ही आपल्याला बोलावून घेतलं आहे.
आणि असंच नाही, आजपर्यंत गावात जसं तुमचं वजन, जसा तुमचा टरारा होता तसाच आम्ही सुद्धा ठेवलेला आहे.
अरे वा, आमच्या मनाला समाधान वाटत आहे. प्रकाश, गरीबापासून श्रीमंतापर्यंत, लहानापासून थोरापर्यंत सर्व आपल्या गावातल्या जनतेला मायेन आणि प्रेमान वागणूक द्यायची.
हो.
कारण आजपर्यंत आम्ही भुकेलेची भूक ताणली, तहानेलेची तहान जाणली. जो गोरगरीब संकटात अडकला असेल त्याचं संकटाचं निवारण करून त्याला चांगल्या मार्गात लावला आहे. आणि हे जर धोरण तुम्ही हाती घेतला तर खरोखर आपल्याला या गावामध्ये कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही आणि आपल्या घराचं वजन सुद्धा कमी होणार नाही.
बरोबर आहे, पण मला नेमकं कशासाठी बोलवलं?
तर हा विचार आमचा आहे की हा सर्व गावगाडा आम्ही तुमच्या स्वाधीन करून यातून आम्ही मुक्त व्हावा असं आमचा विचार आहे.
ठीक आहे, ते सांभाळेन मी, पण तुमच्या बोलण्याचा रोख जे मला समजलं आहे बाबासाहेब,
बाप बोले त्या मुलग्याला, बाप बोले त्या मुलग्याला, येशू सरी वाट शिरी हात दिला जी.
प्रकाश, प्रत्येक कर्तव्यवान पुरुषाच्या पाठीमाग एक कर्तव्य दक्ष स्त्री असावी लागते.
बरोबर आहे
आता तुम्ही मोठे झालेले आहात. आमच्या मनामध्ये एक विचार आहे, एकदा का तुमच्या दोघांचे चार हात झाले आणि हा गावगाडा तुम्ही सांभाळा तर खरंच आम्ही यातून मुक्त झालो.
आबासाहेब, तेच तर आम्हाला नको आहे.
का?
कारण एकदा का त्या फंद्यात पडलो तर हा व्यवसाय, हा एवढा मोठा अवधाव्य कारभार कोण सांभाळणार
कारभार तुम्ही सांभाळायचं आणि तुमच्या मदतीसाठी तुमची पत्नी असेल. कारण कर्तव्य दक्ष स्त्री असल्याशिवाय घराला घरपण येत नाही.
असं म्हणताय?
हो,
ठीक आहे बाबासाहेब, जसं तुम्ही म्हणशीला ते खरं, पण तुम्ही आता जास्त धावपळ करू नका.
असं ना,
तुम्ही आजारी आहात, तुम्हाला गोळ्या चालू आहे.
बरोबर आहे. पिकलेले पान आज ना उद्या गळून पडणार आहे, म्हणून तर ही सर्व आम्ही जबाबदारी आपल्यावरती सोपवत आहे.
नाही नाही नाही, म्हणून तर म्हणतोय तुमची गरज आहे आम्हाला, तुमचा आशीर्वाद पाहिजे आम्हाला.
असताना बरोबर आहे.
तेव्हा तुम्ही निश्चिंत राहा, सगळ्या गोष्टी मी हँडल करतो.
सर्व असताना काय हरकत नाही.
हो, जावा, गोळ्या घ्या आणि निवांत आराम करा.
औषधाची वेळ झालेली आहे.
हो,
नाश्ता घेऊन मी औषध घेतो म्हणजे झाला. आणि सर्व लक्ष राहू द्या.
या.
येतो आहे.
काय आबासाहेब, आजपर्यंत गावात तुम्ही व्यवसाय केला कुठला? व्याजाला पैसे द्यायचे, ज्याला 10 रुपये दिले त्याला 20 कसं द्यायचं घ्यायचं हे सोडलं. कोणाला 50,000 दिले ते तिकडच, कोणाच्या लग्नाला लग्न करून दिलं त्याला कधी पैसा विचारला नाही. कोणाची जमीन आपण जर लिहून घेतली तर त्या जमिनीकडे कधी गेले नाही, नुसताच कागद जवळ आहे. हा असा व्यवसाय तुमचा. पण नाही आबासाहेब, मी तसं केलं नाही. ज्याला 10 रुपये दिले त्याचा 20 कसा काढायचा हा आमचा व्यवसाय. कारण हा असा दुप्पट व्यवसाय केल्याशिवाय, व्याजाला व्याज मिळवल्याशिवाय हा एवढा मोठा कारभार चालत नाही. त्याची म्हणाय ना, गरीबाला मारल्याशिवाय गावात गप दिशी वजन बसत नाही. तेव्हा गावातला एकही माणूस या प्रकाशच्या नादाला लागत नाही. ठीक आहे. अरे अरे कोण आहे का रे? ए हऱ्या नाऱ्या, हराम खोरा खायला.
यात्रा कमिटी कोण असेल तर पंचायत समिती कुठे जायचं आहे? पंचायतमध्ये जावा. यात्रा कमिटी कुठे असेल तर पंचायतमध्ये जावा.
अरे बोलणाऱ्या
बोल की ना रे,
90 पेल्यापासून बरं वाटायला लागलं.
तुला सांगितलं होतं चाला येत नाही एवढी पिऊ नको.
आता पुन्हा जर प्यायची असेल तर पैसा जवळ नाही.
पैशाला मार गोळे, पैशाच काय. हे बघ, दादागिरी करून 10 रुपयाची तू काळजी करू नको.
आता आपण एक काम करूया, मारते लिहिले दादागिरी नको.
खास ना त्यांचा हाताने हाणायचा.
अरे आपले इनामदार नाही का प्रकाश इनामदार?
चल पक्याकडे.
काय पक्याकडे? ए ते गुरावरचा गडी आहे काय? पक्याकडे म्हणू नको.
ए तू का बस लवडू,
ए नालाय का तुला चढली हऱ्या, तुला चढल्या बर का.
तू का बस. तुला का राहिली?
चल मग चल.
अरे आडवा येऊ नको गे.
तू कवा आलाय? तू कुणीकडे आहे? कुणीकडे आहे?
अरे
काय झालं रे हरामखोरा? इकडे पुढे
का
का
दारू पिलोय दोघं बी
आम्ही काय कोणाला बाप केलो?
माझ्या समोर दारू पिऊन आलात?
ए गप रे,
दारू पिलो. हा
गपरे गपरे गपरे, कोण गपरे म्हणला?
याला म्हणलो याला
गपरे कोण म्हणला?
मला म्हणलाय तुला नवा,
मला तुला नव्हे
तुम्हाला नवा, तुम्हाला नवा. अरे
ना रे, तुझ्या बाला असं बोललो होतं मला नव्हत तुला म्हणला म्हणजे तुझ्या गुरुवाच्या कडे आहे का ते?
निशात काय करा ना.
सर मागवतो बघ्या. आमच्या भावाला म्हणलोय, आमच्या भावाचं नाव पक्या ते देण्यात आलं तुम्हाला हवा.
तर माझ्या वाड्यात पक्याला घेऊन आलास का तुझ्या?
अहो त्याला ते तुम्हाला सोडून गेला लय झाल्यावर तुम्हाला मी काय म्हणतोय ऐकता का?
काय
एवढ्या काय झालं नाही राव, तुमच्यासाठी एवढी आम्ही कामं करतोय. हा आहे का काय
हरामखोरा, नुसतं गोंडा घोळता माझ्या माग दारूसाठी आणि गांजासाठी होय.
गांजासाठी आज तुमचा खेळ आमच्या जीवावर आहे.
काय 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 कामात पडलोय आम्ही दोघं?
तुमचं कांबाट काढलं नाही
काय तुमचं कामबाट काढलंय का नाही? काम केलंय का नाही?
माझं काम
काम केलंय का नाही? काम आम्ही दोघांनी केलंय का नाही तुमचं?
काय काम केलं रे?
कुठं कमी पडलोय? कुठं कमी पडलोय?
रात्री तुम्हाला काय सांगितलं होतं?
काय
रात्री मी जसं आलो तसं तुम्हाला दोघांना काय काम सांगितलं होतं?
काय
सांगितलं तुम्ही करूया म्हणतो तो हे म्हणला रात झाल्या पाठच करूया.
काय काय करूया म्हणलो हऱ्याला?
तिने सांगितलेलं
हऱ्या काय करूया म्हणलो?
तू म्हणलं ना आता मला उठायला येणार पुन्हा करूया.
काम काम सांगितलेलं सांगितलं नालायक आडवं बोलतोय.
तुम्ही सांगितलं काम आम्ही नाही म्हणलो या.
करतोय आम्ही.
तुला काय काम सांगितलं होतं?
कोणाला
अरे त्या मध्याकडे जायचं.
त्या माळावरच्या मध्याला बोलवायला सांगितलं होतं का नाही?
तुम्ही मालावर मध्याला सांगितलं मी त्या चौकात आहे का नाही मध्याला होराकडे गेलो.
अरे
मला माहित नव्हतं, मला माहित नव्हतं, मग काय करू?
अरे ते वरच्या आळीचा मध्या, त्या मध्यानं पैसे नेल्यात,
हा
अरे तो भाकरवाडीचा मध्या भाग
पैसे नेल्यात मध्यानं पैसे नेल्यात ना.
पैसे नेलं, जमीन आपल्याकडे आहे, पण त्याचा वायदा संपलाय, त्याच्याकडनं पैसे काढले पाहिजेत.
बर स्टाम्प लिहून त्याची सही घेऊया. पैसे दिले तर बरं, नाही तर जमीन नावावर करून घ्यायची.
त्याला कवाशी घेऊन येणार तुम्ही?
मध्याला आता जा दोघं घेऊन येतो.
कुठल्या कुठल्या वाडीत?
भाकरवाडी, भाकरवाडी जायचं आहे.
भाकरवाडी जाय तर एक काम करूया, कालवणवाडी गाठायची बास पळी पळी पळीवाडीतनं कालवणवाडी, कालवणवाडीतनं भाकरवाडी.
कालवणवाडीवरून जाऊया.
चपाती वाडी पुन्हा कवा. थांबा, नाक सोडा. पकू ना.
ती नाक आहे का?
थांबा, दारू देणे सर माझा पार्ट कुणीकडे गेलाय मलाच कळेना.
नाक आहे का?
जातो मध्ये आणतो.
आराम खोरानो, तुम्हाला एक ताकीद, ह्या गावात जर आपला दरारा ठेवायचा असेल कोणाला मोकळं सोडायचं नाही.
नाही सोडायचं. ए गावाचं नाव घेऊ नका, पुन्हा वर्गण देणार नाही ती.
नालायका, इनामदाराशिवाय इथं काही चालत नाही.
हा
कोणच्या दाराशिवाय
इनामदाराशिवाय काय चालत नाही.
प्रकाश इनामदार घातला गाव असं खरं तर थर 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 कापलं पाहिजे.
गाय गाबतात त्या.
गाय गाब टाकत्या.
मग
थांब जरा, तुम्हाला बघितल्यावर गाय गाब टाकत्या.
गाव टाकत्या
चला चला या तळखडीतनं जाऊन येऊ.
कर.
कशाला?
तिकडे गाया गाब नाही तर गाबडायला लावून येऊया. आता माझ्या मावाला आली.
अरे नालायका, भ्यान भ्यान. जातो मध्याकडे जातो,
अरे आपला दराराच तसा आहे.
मध्याला घेऊन येतो,
माझ्याला बोलाव,
जाऊन घेऊन येतो लगेच. काळजी करू नका, जातो आम्ही दोघं.
मी आतल्या रूम मध्ये आहे.
इथं घेऊन येतो.
नाही आला व्यवस्थित यायचं.
हा
तुम्ही काळजी करू नका,
जर आबाला काय कळलं
आबाला
आबाला कळू देणार नाही, कळू देणार नाही म्हणजे नाही. काल कळलं आपण काय ते छपावणी केली का नाही?
नाही नाही, आबाला कळू द्यायचंच नाही, आबाला सांगायचं नाही,
नाही द्यायचं.
बरोबर.
आपण आपल्या पुढे इकडे करायचं.
हा
बरं मध्याकडे जातोय आम्ही.
बर.
थोडंफार आहे का नाही काय?
द्या 90 90 घेऊन धाडस होतोय हो.
अरे काय तुम्ही यार, काय
एक अर्धे अर्धे संत्रा. थांब रे हऱ्या, निशात जाऊन,
अर्धी अर्धीने एक, दोघात एक, दोघात एक गांजाची पुडी.
या निशात जाऊन मध्याला हाणूत आणायचं.
हे बघ, इनामदारासारखा माणूस नाही.
काय रे तुम्ही, काय तुम्ही?
सुपारीचे पैसे सगळेच येतात आता.
नालाय काही याचाच आहे तर व्याज आलेला आहे.
अरे
येणं काय ब्लेड घेऊन केस काढायचे ती. अहो 2 रुपये दिल्या तर तुम्ही आम्हाला दारू प्यायची आहे, दारू.
अरे मी दुसऱ्याची मटकी मुरगळून हे जमा करतोय, तुम्हाला असं द्यायचं होय रे?
आणि मग कसं?
असंच द्यायचं काय?
अहो तुमचं नाव सांगून पिऊ का?
नाही नाही, ठीक आहे, दोघांना घ्या.
हा ए हर्या, ए हर्या,
आज गावात गोळा करायला लागला,
हा तो गावात गोळा करायचा चालला.
त्याच्याकडे कुठं आले?
इकडला काय इकडे वर?
अरे जरा
मला वाटलं तू ऐशिंग अंगावर आलो.
अरे लय, अरे लय प्यालास तू.
हो, हिला सापाने सांगितले तू 100 घे, तू 200 दे.
100 घेऊन 200 घेतला
आर 300-300 झालं का बस.
हा 300-300 जाव्या
ह्याला 1 रुपया द्यायचा नाही.
दारू आता. ए ए आपणाला पैसे आले.
त्याला कुणाला
चल
दारूची जरा माहिती द्या आम्हाला.
म्हणजे
आयला ते संत्रा पेल्यावर बिघडतंय माणूस.
संत्रा ना
या बरांडी पेल्यावर सरांडी होत्या म्हणून खरं.
काय रे याला?
तुला झाले का खवा?
तुम्ही आतापर्यंत कोणची पेत होता?
अरे मी
आणि त्याच्यात एक सांगतो
अरे जयसिंगचं नाव आहे, वर्षाला बिघडतंय. दारूची माहिती आहे त्याला.
आहे का अण्णा नाही त्याच्यात आम्ही स्वतःला म्हणून ओतून पिऊ का?
आता कुठं येते जरा भान ठेवा.
अरे सुटल्या सुटल्या, जातो निशात जातो, मध्याला मारत घेऊन येतो.
जाऊ का मग त्याला घेऊन येऊ का?
चल काळजी करू नका.
काय म्हणणार त्याला?
तू इथंच थांब, तू इथं थांब, तुला दोघं जायचं आहे.
हा दोघं मला म्हणे अरे लय पेलाय नाण्या तू.
कोण म्हणणार?
चल चल माझ्याकडे जाऊ, चल जाऊन येतो.
चल.
मध्या ए नाण्या, आर मध्याला हुडकायचा की. ए नाण्या, तुला काय इळाचं काम कसं दिलं रे बाबा?
हनुमान मेजर घाट नांदऱ्याच्या फाट्यावर असते ते, त्याने मला सांगितले तुला दारू चढत नाही, तू माझ्यातर्फे क्वार्टर पे. असं चांगली
आणि अरे नाण्यातून मला रे
कोण तू ती संगीत मागून पेजा.
मध्याकडे जा. त्याला हाक मारतो, मध्याकडे जाव्या आणि मारत त्याला घेऊन येऊया.
ओ
90-90 टाकूया आणि मध्याकडे जाऊ. चल ये.
चल चल पुढं.
थांबा तू.
भाकरवाडीचा मधु तुम्हीच.
हा वडिलांनी कर्ज काढलं त्या इनामदाराचं आणि ते कर्ज आता मी फेडतोय. कधी तो इनामदार येईल आणि माझ्या घराचा मेळावा कधी करेल सांगता येत नाही. परमेश्वरा, रात्र दिवस काबड कष्ट करतोय पण ते कर्ज काय फेटत नाही. परमेश्वरा, या कर्जात कधी मुक्त होईल? परमेश्वरा, ह्यात मला मुक्त कर आणि माझी जमीन साबूत राहू दे. पण कुणास ठाऊक त्या परमेश्वराच्या मनात काय? ते इनामदारी दोन, ते हरियाणा ते नालायक माणसं आहेत. कधी येतील कला मला, कधी मला बोलवतील सांगता येत नाही. शेतात गेलं पाहिजे, काय तर काबड कष्ट केलं पाहिजे. जमीन माझ्या ताब्यात आहे, सावकाराने जमीन लिहून घेतली आहे, पण कसतोय मी. थांबलं पाहिजे आपण घरी.
ए मध्याचं घरात आहे.
बर का, मध्याला वजनात हाक मारते ना असं फाळ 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 पेलं पाहिजे.
मध्याला पाळपाळ मतलब मुत्य ती भेट नाही ती.
हा हा, फाळ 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 थार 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 कापलं पाहिजे.
बोलवतो मध्याला.
हाक मार.
मधू, ए मधू,
तुझ्या आईचं हिंद केसरी बोळा तुझ्या वजनात गाड्यावाने हाक मारला का सर बाजूला.
निशात होतोय. तू बोलो
त्या साईडला येतो, त्याचं घर इकडेच आहे ना.
बोलो की. हा बोलो.
मधू होय, ए मधू,
दातखिळी बसवल मध्ये येऊन काय बोलतोय लागा मी बोल. मध्ये ए मध्ये
आयला इरुळीच्या अवलाद आली वाटत.
हिरुळ्याच्या आवल. ए ए मध्ये इनामदारानं वाड्यावर बोललोय, चाल.
काय काय व काय झालं?
इनामदारानं वड्यात बोलवलंय.
वड्या अरे वड्यात तेव्हा वाड्यात पैसे घेतले
वड्यात कशाला? मग आता लगेच आलं पाहिजे.
इनामदाराचे पैसे घेतले तर द्यायचा तुझा भाव द्यायचा का?
होय बरोबर आहे.
किती दिवस झालं व्याज बी जमा केलं नाही.
हो का?
अरे त्याला भील असं बोल केले का?
अरे अरे अरे, तुम्ही का मला दाब देताय?
अरे
असणार चाल वाड्यावर चाल, वाड्यावर चाल.
हाणामारी करू नका. येतो की मी? मी काय तुम्हाला नाही म्हटलोय का?
चल मध्ये हे नालायकाला धरून घेऊन जायला लागतोय.
अहो पण येतो.
ए तू सर, ए
का
सुटून जाईल,
त्याला धराय नको, ते जातो कुठे. सर बाजूला,
येतो की मी?
सुटून जाईल.
सर बाजूला तू.
का काय येतो की मी?
चल ये ये आमच्या मागे चल.
ए पुढे रे, चल.
येतो येतो.
मध्ये
पहिला परमेश्वरा, मला वाटतं कर्जासाठीच इनामदारानं बोलवलं आहे, पण गेलं पाहिजे. नाही गेलं तर हे काही शाने येते, हे जात नाही आडव्याला उडायची आहे. गेलं पाहिजे. चला चला येतो चला.
चल मध्ये ये, ये मध्ये ये.
पैसे कोण तुझा बाध्या जाते?
राजवाड्याला कधी
निघून
राजवाड्याला कधी.
अरे बाहेर बाहेर कवा चालायचं?
सावकार
बाहेर बाहेर कवा
हाना आणि का
उभा राहा तिथं, उभा
चालाय?
आव येतो की आव येतो म्हणतोय की मी.
राहा.
पुढं मग पलीकडं पलीकडे थांब.
थांब, पलीकडे थांब, थांब.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली असं खाली बस. उठून उभा राहा.
अहो थांब.
अर्धा वाघ, अर्धा वाघ तसा चाल.
ए हरिया, वाकून वाकून चालायचं कसं ते?
अहो कसा कसा चालायचा मी सांगा की.
पुढं.
चला चला चला.
ओ इनामदार,
हॅलो,
ओ इनामदार,
कुठे गेला रे तू?
या या, मध्याला घेऊन आलोय.
आला का? ह्यो खाऊन आपल्यापेक्षा बिघडलाय.
हे बी हे बी पे, हे बी पेत आहे, हे बी पेत आहे, हे बी पेत या.
बैलानो.
लई बोल नको वाकडं. हे
इनामदाराचा वाडा आहे का?
मध्याला घेऊन आलोय. काय बोललोय, काय बोललोय मी? मी काय बोललोय? मध्याला घेऊन आलोय, मध्याला घेऊन आलोय.
कुठं कुठं रे?
त्या का घेऊन आलोय?
हा ए ए फुट
मधुला घेऊन आलोय.
हाणामारी का करताय? आलोय का मी गरीब माणूस मी, मला का गरीबाला का मारताय हो?
मधुला
गरीब
इनामदार मध्याला घेऊन आलोय.
चल बाजूला ठेव का? ठेव. काय करतोय? पैसे आव तुम्हाला पैसे दिले पाहिजे. लगा ए मारल्यावर हा बोंबलाच बी नाही.
गोळा करा बाबा, ढील बोल बाबा.
तुझ्या माझ्या घरात इथे
मध्याला घेऊन आलोय. ए मध्या, चाल पुढं, चाल पुढं बोल.
नमस्कार इनामदार साहेब.
नाही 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 नाही, मदन शेठ,
हा शेठ सावकार, मी कसला सेठ हो? गरीब तुमच्या ताटाखालच्या आम्ही माजरा, आणि मला सेठ कशाला म्हणताय सांगा ना.
हे देणार आहे ना.
होय होय
तर तुमची जमीन आमच्याकडे घाण
आहे की सावकार.
आहे का?
वडिलांनी कर्ज काढलं माझ्या लग्नासाठी आणि ते कर्ज अजून मी फेडतोय.
बरोबर आहे ना?
मी तुमच्या मेंढ्यात आहे.
तर त्याला झाले किती दिवस, किती महिने, किती वर्ष, किती तास, किती मिनिट, किती सेकंद झाले?
इनामदार साहेब, हे सगळे लिखापटी तुमच्या त्या डायरीत आहे ना? मला काय माहित, मी अंगुठा छाप. किती दिवस झाले, किती तास झाले, किती सेकंद झाले, किती मिनिटं झाली, मला काय माहित आहे.
काय
फक्त हिशोब सांगा, तुमचं मी कर्ज भागवतो.
नाही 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 नाही.
पैसे नसतं, पैसे घ्यायचं कळतं काय लावड्या? पैसे घ्यायचं कळतं, आणून दिलं ना. थांब मी सांगतो का.
तुकाराम बिले यांच्याकडून बाबा आणि गोरख यांना 100-100 दिले. आमचे तुकाराम खाडे
लय देऊ नका, हे अशीच फिरतील इथं.
मेजर यांनी मला 100 रुपये दिले. शेतकऱ्याला मारू नको, आम्हाला मारले, ह्याचं काय करत?
तमाशाला यायचं काय तर करू नका, तमाशासाठी करा काय.
त्याला घेऊन आलोय. पैसे का दिले नाही त्यात?
आता पैसे ही तर लगेच पाहिजे.
पैसे मागव.
साहेबराव, तुम्ही आता पैसे मागताय, पण मी कशाला पैसे देणार? एक करतो, कुठल्या तर फॅक्टरीची उचल घेतो आणि तुमचे पैसे भागवतो. तुमच्या ऋणात मी राहणार नाही.
तुझी फॅक्टरी कवा जायची, तू कवा कामाला लागायचास, तिथनं पैसे कधी आणायचास? तुझी वाट बघायला बसायला तुझं गुलाम आहे वैराग.
तुझं फॅक्टरी तुला
बाजूला, बाजूला तुझं गुलाम आहे आम्ही, तुझं गुलाम आहे आम्ही, तुझं गुलाम आहे आम्ही.
पैसे.